कल्पना करा, तुम्ही एका शाळेत अनेक वर्ष शिकवत आहात. तुमचं आयुष्य तिथे स्थिरस्थावर झालं आहे आणि आणि अचानक एका सकाळी तुम्हाला कळतं की तुमची नोकरी धोक्यात आहे, कारण तुम्ही अतिरिक्त ठरला आहात.
हो.
आज आपण अशा हजारो शिक्षकांना प्रभावित करणाऱ्या एका सरकारी परिपत्रकाची गोष्ट पाहणार आहोत.
ही केवळ एका कागदपत्राची कहाणी नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर यात एक कायदेशीर लढाई आहे, प्रशासनाची धावपळ आहे आणि वेळेचं प्रचंड दडपण आहे.
आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे तो शिक्षक, ज्याच्या व्यावसायिक आयुष्यात एक मोठा वादळ आलेला आहे.
आपल्याकडे महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाचं वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी झालेलं एक परिपत्रक आहे.
हो.
वरवर पाहता हे एक सामान्य प्रशासकीय कागदपत्र वाटेल, पण यातील प्रत्येक ओळ खरं सांगायचं तर हजारो शिक्षकांच्या आणि लाखो विद्यार्थ्यांच्या भविष्याशी जोडलेली आहे.
चला तर मग या कागदपत्राच्या आत दडलेल्या गोष्टींचा सविस्तर आढावा घेऊया. याचं शीर्षक आहे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचं समायोजन.
बरोबर.
पण हे अतिरिक्त शिक्षक म्हणजे नेमकं काय? कोणीतरी अतिरिक्त कसं काय ठरू शकतं? हा शब्दच ऐकायला थोडा विचित्र वाटतो.
बरोबर आहे. अतिरिक्त किंवा सरप्लस हा शब्दच मुळात एका व्यक्तीसाठी वापरला जाणं खटकणारे आहे. पण प्रशासकीय भाषेत त्याचा एक निश्चित अर्थ आहे.
तो काय आहे?
यामागे संचमान्यता नावाची एक मोठी आणि अ, बरीच गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर कोणत्याही शाळेत किती शिक्षक आणि इतर कर्मचारी असतील हे त्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या संख्येवर ठरतं.
अच्छा, म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या जास्त तर शिक्षकांची पदं जास्त, आणि संख्या कमी झाली की पदं कमी. इतकं सोपं आहे?
तत्वतः हो, पण यातला महत्त्वाचा भाग म्हणजे ही विद्यार्थी संख्या मोजायची कशी? तर या परिपत्रकानुसार तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शाळेत जेवढे आधार प्रमाणित विद्यार्थी होते, हो, आधार प्रमाणित, ती संख्या अंतिम मानण्यात आली आणि त्या संख्येच्या आधारावर प्रत्येक शाळेसाठी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची संच मान्यता निश्चित झाली.
आधार प्रमाणित. आणि मग?
असलेली काही शिक्षक पदं कमी केली जातात आणि त्या पदावर काम करणारे शिक्षक ते अतिरिक्त ठरतात.
थांबा, म्हणजे सगळा खेळ त्या एका दिवसाच्या तीस सप्टेंबरच्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येवर अवलंबून आहे.
अगदी.
म्हणजे जर एखाद्या शाळेत तांत्रिक कारणामुळे किंवा इतर काही गोंधळामुळे त्या दिवशी विद्यार्थ्यांची संख्या कमी दिसली, तर तिथल्या शिक्षकाची नोकरी थेट धोक्यात येऊ शकते.
अगदी बरोबर. हाच या प्रक्रियेतला सगळ्यात संवेदनशील मुद्दा आहे. त्यामुळेच ही आधार प्रमाणित संख्या अत्यंत अचूक असणं गरजेचं असतं.
आणि या प्रक्रियेची व्याप्ती किती मोठी आहे? म्हणजे कोणत्या शाळांनाही लागू आहे?
जवळजवळ सगळ्याच. म्हणजे बघा, हे परिपत्रक राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिकेच्या शाळा.
म्हणजे जवळजवळ सगळंच आलं यात.
हो, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक इतकंच नाही तर अध्यापक विद्यालयसुद्धा.
अरे बापरे, म्हणजे जवळजवळ संपूर्ण अनुदानित शिक्षण व्यवस्था या एका प्रक्रियेमुळे ढवळून निघणार आहे.
नक्कीच.
पण या परिपत्रकात एक गोष्ट खटकते. शैक्षणिक वर्ष आहे दोन हजार चोवीस पंचवीस आणि ही समायोजनाची प्रक्रिया होते नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये, म्हणजे शैक्षणिक वर्ष अर्ध्याहून अधिक संपल्यावर.
बरोबर.
खरं तर हे काम तर शाळा सुरू होण्यापूर्वी व्हायला हवं की नाही?
नक्कीच. आणि गंमत म्हणजे या कागदपत्रातच तसा उल्लेख आहे की ही प्रक्रिया मे दोन हजार पंचवीस मध्येच पूर्ण होणं अपेक्षित होतं.
मे महिन्यात.
हो, पण तसं झालं नाही. यामागे एक मोठं कायदेशीर नाट्य घडलं.
कायदेशीर नाट्य? मला वाटलं होतं हा निव्वळ प्रशासकीय दिरंगाईचा प्रकार असेल.
नाही नाही, यातली सगळ्यात रंजक गोष्ट ही आहे की या संपूर्ण प्रक्रियेलाच मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं.
अच्छा, कोणी?
महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्र प्रमुख सभेने एक याचिका दाखल केली होती, जिचा क्रमांक आहे five four five six two zero two five.
म्हणजे शिक्षक संघटनाच या प्रक्रियेच्या विरोधात न्यायालयात गेली होती.
हो.
त्यांची नेमकी भूमिका काय असेल? म्हणजे ते या अतिरिक्त ठरवण्याच्या संकल्पनेच्याच विरोधात होते की प्रक्रियेत काही त्रुटी होत्या असं त्यांचं म्हणणं होतं?
हे बघा, याबद्दल परिपत्रकात थेट उल्लेख नसला तरी अशा याचिकांमागे साधारणपणे काही ठराविक मुद्दे असतात. अनेकदा त्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येच्या अचूकतेवरच प्रश्नचिन्ह उभं केलं जातं.
अच्छा.
काही वेळा कसं होतं की ग्रामीण किंवा दुर्गम भागांतील विद्यार्थ्यांची माहिती वेळेवर अपडेट होत नाही आणि त्याचा फटका तिथल्या शाळांना बसतो. कधीकधी समायोजनाची प्रक्रिया पारदर्शक नसते असाही आक्षेप घेतला जातो.
म्हणजे शिक्षकांना त्यांच्या पसंतीनुसार जागा मिळत नाही असे मुद्दे असू शकतात.
अगदी.
मग या एका याचिकेमुळे संपूर्ण राज्याची प्रक्रिया थांबली होती?
हो, न्यायालयाने तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा आदेश दिला, जैसे थे.
स्टेटस को.
स्टेटस को. याचा प्रशासकीय भाषेत अर्थ होतो की जी परिस्थिती आहे ती तशीच ठेवावी, कोणताही बदल करू नये.
बापरे.
आणि या एका आदेशामुळे संपूर्ण राज्यातील अतिरिक्त ठरलेल्या हजारो शिक्षकांच्या आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाच्या प्रक्रियेला ब्रेक लागला. त्यामुळे मे महिन्यात पूर्ण होणारी प्रक्रिया थेट नोव्हेंबरपर्यंत रखडली.
आणि या सहा सात महिन्यांच्या काळात त्या हजारो शिक्षकांचं काय झालं असेल? ते कोणत्या मानसिकतेतून गेले असतील?
प्रचंड अनिश्चितता.
रोज शाळेत जायचं पण डोक्यावर अतिरिक्त असल्याची आणि कधीही बदली होऊ शकते ही टांगती तलवार. ही अनिश्चितता खूपच त्रासदायक असणार.
प्रचंड. कारण त्यांना हेही माहीत नसतं की त्यांची बदली त्याच शहरात होणार की दुसऱ्या जिल्ह्यात. त्यांच्या मुलांच्या शाळा, कुटुंबाची व्यवस्था या सगळ्यावर त्याचा परिणाम होतो.
पण अखेर या कायदेशीर लढाईचा निकाल लागला.
हो, लागला. चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयाने ही याचिका आणि तिच्यासोबतच्या इतर सर्व संबंधित याचिका निकाली काढल्या आणि समायोजनाचा मार्ग मोकळा झाला.
आणि त्यानंतर प्रशासनाने जी गती दाखवली आहे ती पाहण्यासारखी आहे.
हो ना.
स्थगिती उठल्यानंतर अवघ्या सहा दिवसात म्हणजे वीस नोव्हेंबरला हे नवीन परिपत्रक जारी झालं.
ही प्रशासनाची कार्यक्षमता मानायची की इतके महिने वाया गेल्यामुळे आलेली हताशा आणि आता घाई गडबडीत सगळं पूर्ण करण्याचा प्रयत्न?
दोन्ही म्हणता येईल. एकीकडे न्यायालयाच्या आदेशानंतर जलद कार्यवाही करणं हे प्रशासनाचं कर्तव्य आहे, पण दुसरीकडे इतके महिने थांबलेली प्रक्रिया आता एका महिन्यात संपवायची आहे.
म्हणजे वेळापत्रक खूपच काटेकोर असणार.
काटेकोर नाही, धावपळीचं आहे. शिक्षण विभागावर प्रचंड दडपण असणार आहे.
काय आहेत या नवीन तारखा? यावरून आपल्याला या धावपळीचा अंदाज येईल.
हो, वेळापत्रक खूपच घट्ट आहे. परिपत्रकात स्पष्ट तारखा दिल्या आहेत, पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जिल्हा स्तरावरील समायोजनाची सगळी कार्यवाही पूर्ण करायची आहे.
पाच डिसेंबर.
म्हणजे परिपत्रक निघाल्यापासून अधिकाऱ्यांच्या हातात फक्त पंधरा दिवस आहेत.
फक्त पंधरा दिवस. यात अतिरिक्त शिक्षकांची यादी अंतिम करणे, रिक्त जागा शोधणे, समुपदेशनाने किंवा इतर नियमानुसार त्यांचा समायोजन करणे, हे सगळं जिल्हा पातळीवर पंधरा दिवसात पूर्ण करायचं आहे. हे खूपच आव्हानात्मक वाटतंय.
आहेच. आणि त्यानंतर काय?
काय?
त्यानंतरची गती तर आणखी जास्त आहे. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे पुढच्या अवघ्या तीन दिवसात.
फक्त तीन दिवस.
हो, जिल्ह्यांनी त्यांच्याकडे शिल्लक राहिलेली पदं आणि अतिरिक्त कर्मचाऱ्यांची तपशीलवार यादी विभागीय कार्यालयाला सादर करायची. म्हणजे जिल्हा पातळीवरचं काम पूर्ण झाल्याला अजिबात उसंत नाही.
म्हणजे जिल्ह्यांचं काम संपल्यावर हा सगळा डेटा आणि शिल्लक राहिलेल्या शिक्षकांची जबाबदारी विभागीय पातळीवर जाणार, बरोबर?
बरोबर.
त्यांच्यासाठी किती वेळ आहे?
विभागीय स्तरावरील समायोजन प्रक्रिया एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करायची आहे. म्हणजे त्यांच्या हातात साधारण दहा अकरा दिवस आहेत.
आणि एका विभागाच्या अखत्यारीत अनेक जिल्हे येतात.
हो ना, त्यामुळे त्या स्तरावरही कामाचा व्याप प्रचंड असणार आहे. आणि यानंतर बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत विभागांनी आपला अंतिम अहवाल थेट राज्याच्या शिक्षण संचालनालयाला सादर करायचा आहे.
म्हणजे नाताळच्या सुट्ट्या सुरू होण्यापूर्वी हे संपूर्ण काम संपवण्याचं लक्ष आहे. खरंच ही मिशन मोडवर चाललेली कार्यवाही वाटतेय.
अगदी.
पण एवढ्या घाईगडबडीत प्रशासकीय चुका होण्याची शक्यता वाढते.
आणि शिक्षकांसाठी सगळ्यात चिंतेची गोष्ट असते ती म्हणजे पगाराचा गोंधळ.
हो, बरोबर.
त्याबद्दल काही सूचना आहेत का यात?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडला आहे. आणि प्रशासनालाही याची जाणीव आहे असं दिसतंय, कारण या परिपत्रकात पगाराबद्दल एक अतिशय महत्त्वाचा आणि कडक इशारा दिलाय.
काय आहे तो? यात स्पष्टपणे म्हटलं आहे की एकदा शिक्षकाचं समायोजन नवीन शाळेत झालं की त्यांचा पगार त्यांच्या मूळ शाळेतून काढला जाणार नाही.
अच्छा, म्हणजे जर एखादा शिक्षक अ शाळेतून ब शाळेत समायोजित झाला तर त्याचा पगार ब शाळेतूनच व्हायला हवा, अ शाळेतून नाही.
बरोबर.
हे तर तार्किकच आहे, पण मग यासाठी एवढा कडक इशारा देण्याची गरज का पडली असेल?
कारण प्रत्यक्ष व्यवहारात अनेकदा गोंधळ होतो. प्रशासकीय समन्वयाच्या अभावामुळे किंवा माहितीच्या देवाणघेवाणीत उशीर झाल्यामुळे समायोजित शिक्षकांचे पगार मूळ शाळेतूनच निघत राहतात.
किंवा काही वेळा नवीन ठिकाणी पगार सुरू व्हायला अनेक महिने लागतात.
आणि मग त्या शिक्षकाची आर्थिक ओढाताण होते.
हो, हा गोंधळ टाळण्यासाठी आणि आर्थिक शिस्त लावण्यासाठी हा नियम आहे.
नियम म्हणून हे ठीक आहे, पण इतक्या मोठ्या आणि घाईत चाललेल्या प्रक्रियेत याची अंमलबजावणी करणं किती आव्हानात्मक असेल?
आव्हानात्मक आहेच. म्हणूनच परिपत्रकात पुढे असंही म्हटलंय की जर नियम मोडून मूळ शाळेतून पगार काढला गेला तर त्याची जबाबदारी निश्चित करून कारवाई केली जाईल.
अच्छा.
आणि हा इशारा फक्त वेतन पथक किंवा शाळांसाठी नाही, तर शिक्षणाधिकारी म्हणजे जिल्हा आणि विभाग या दोघांसाठीही आहे.
म्हणजे वरच्या पातळीवरूनच याची गंभीर दखल घेतली जाईल हे स्पष्ट केलं आहे.
अगदी.
म्हणजे समायोजित झालेल्या शिक्षकाचा पगार वेळेवर आणि योग्य ठिकाणाहून व्हावा यासाठी ही एक प्रकारची प्रशासकीय खबरदारी आहे. पण यात एक धोकाही दिसतोय. जबाबदारी निश्चित होईपर्यंत शिक्षकाचा पगारच अडकून राहू शकतो.
हो, ही दुधारी तलवार आहे.
आशा करूया की तसं होणार नाही.
हो, पण उद्देश चांगला आहे की आर्थिक व्यवहार सुरळीत व्हावेत.
तर या सगळ्याचा आपण जर आढावा घेतला तर चित्र असं दिसते की विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार अतिरिक्त ठरलेल्या हजारो शिक्षकांना रिक्त जागांवर सामावून घेण्याची प्रक्रिया, जी एका कायदेशीर प्रकरणामुळे जवळपास सात महिने थांबली होती, ती आता उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर अत्यंत वेगाने मिशन मोडवर पूर्ण केली जात आहे.
हो. बरोबर. आणि ही केवळ एक प्रशासकीय प्रक्रिया नाही हे पुन्हा एकदा लक्षात घ्यायला हवं. याचे दूरगामी परिणाम आहेत.
जसे की?
पहिला, शाळांमध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं प्रमाण योग्य राहील, ज्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. दुसरा, सरकारी अनुदानाचा योग्य वापर होईल, कारण जिथे गरज आहे तिथेच शिक्षक असतील.
आणि जिथे पदं अतिरिक्त आहेत तिथला खर्च वाचेल.
अगदी. आणि तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे हजारो शिक्षकांच्या नोकरीतील अनिश्चितता दूर होईल. हे सर्व अत्यंत कमी वेळेत आणि चुका न करता पूर्ण करण्याचे एक मोठं आव्हान प्रशासनासमोर आहे.
खरं आहे. ही प्रक्रिया यशस्वी होणं हे केवळ शिक्षकांसाठीच नाही, तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. पण या सगळ्या प्रशासकीय आणि कायदेशीर चर्चेच्या पलीकडे जाऊन एक विचार मनात येतो.
कोणता विचार?
आपण या परिपत्रकातील तारखा, नियम, जबाबदाऱ्या याबद्दल बोललो, पण या प्रक्रियेच्या केंद्रस्थानी असलेल्या त्या शिक्षकाचा विचार मनात येतो. ज्या शिक्षकाला एका सकाळी अचानक कळतं की तो अनेक वर्षांपासून जिथे शिकवत आहेत तिथे आता त्याची गरज नाही, तो अतिरिक्त आहे.
त्याला कसं वाटत असेल?
हो, त्याला कसं वाटत असेल?
ही एक खूप मोठी भावनिक आणि व्यावसायिक उलथापालथ असते. स्वतःच्या क्षमतेबद्दल शंका निर्माण होऊ शकते. इतकी वर्ष ज्या शाळेसाठी, विद्यार्थ्यांसाठी जीव ओतला, त्याच व्यवस्थेने आपल्याला नको असलेले ठरवले. ही भावनाच खूप वेदनादायी असू शकते.
आणि त्यानंतर सुरू होते समायोजनाची प्रक्रिया. कुठे बदली होणार, शाळा कशी असेल, नवीन सहकारी कसे असतील, नवीन वातावरण कसं असेल. आणि जर बदली दूरच्या ठिकाणी झाली तर संपूर्ण कुटुंबाला स्थलांतरित व्हावं लागतं.
हो.
हे कागदपत्र आपल्याला प्रक्रिया कशी करायची हे सांगतात, पण त्या प्रक्रियेतून जाणाऱ्या व्यक्तीला कसं वाटतं ही एक पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे.
अगदी.
या धावपळीत त्या मानवी पैलूकडे लक्ष द्यायला प्रशासनाला वेळ मिळेल का, हा खरा प्रश्न आहे.
आणि म्हणूनच श्रोत्यांसाठी एक विचार. आपण जेव्हा अशा सरकारी परिपत्रकांकडे पाहतो तेव्हा आपल्याला फक्त नियम आणि आकडे दिसतात, पण प्रत्येक आकड्यामागे एक माणूस असतो, एक कुटुंब असतं आणि एक आयुष्य असतं.
बरोबर.
हे समायोजन केवळ पदांचं नाही, तर माणसांच्या आयुष्याचंही असतं. या प्रक्रियेत प्रशासकीय कार्यक्षमता साधताना मानवी संवेदनशीलता कशी जपता येईल हा विचार करणं कदाचित सर्वात जास्त महत्त्वाचं आहे.